खूप आपल्या व्ह्युअर्सनी मला विचारलं होतं की काकू रावण भात आणि रावण पोहे, रावण पिठलं याच्या रेसिपी आम्हाला तुम्ही दाखवा. तर रावण पिठल्याची तर रेसिपी आपण दाखवली, पण आता रावण भात कसा करायचा ते आपण बघणार आहोत. अगदी नेहमीचेच घरातले जिन्नस आहे, फक्त त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ भिजवून घातली जाते, त्यामुळे तो रावण भात अतिशय अप्रतिम चवीला लागतो. आपण अनेक भाताचे प्रकार दाखवले, त्यातलाच हा एक भाताचा प्रकार म्हणायला हरकत नाही, कारण हा भात सुद्धा आपण टिफिनमध्ये नेऊ शकतो, संध्याकाळी दमलेल्या वेळी करू शकतो, कोणी पाहुणे आले तर झटपट करू शकतो. असा हा छान चवदार रावण भात कसा करायचा ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. येताय ना मग? आता आपण रावण भात करतोय, त्याच्याकरता आपण पहिल्यांदा तेल घालून घेऊयात. तेल तापलंय, आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी तडतडली की आपण त्याच्यात जिरे, हिंग, सुकी लाल मिरची, कढीपत्ता, थोडीशी हिरवी मिरची, एक चमचाभर उडदाची डाळ, दाणे, दाणे कच्चेच आहेत बरं का, काजू, आणि आता आपण हे हलवून घेऊया. आपल्याला दाणे आणि काजू थोडेसे लाल होऊ द्यायचे, म्हणजे काय होईल, ते कच्चे राहणार नाही आतमध्ये. दाणे उडतात म्हणून आपण थोडा वेळ झाकण ठेवूया. अगदी 30 सेकंद ठेवलं, हं, दाण्याचा रंग बदललाय आणि त्याच्यात आपण भिजवलेली हरभऱ्याची डाळ घालूया. आपण थोडीशी हळद घालूयात. त्याच्यात आपण पाव वाटी पाणी घालून घेऊयात. पाणी घालून आपण झाकण ठेवूयात, म्हणजे आपली हरभऱ्याची डाळ शिजली जाईल. एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी हरभऱ्याच्या डाळीला अंदाजे आपण 2.5 वाट्या आपण पाणी घालायचं आणि थोडंसं मीठ घालून तो भात शिजवून घ्यायचा. असं करून जरी आपण रावण भात केला तरी सुद्धा चालू शकतं, पण आज आपण ही जी पारंपरिक पद्धत आहे ती आपण बघतोय. आपण एक 2 मिनिटांमध्ये हरभऱ्याची डाळ थोडीशी शिजवून घेऊया. एक 1.5 मिनिटं झालेलं आहे, आपण बघूयात आपली हरभऱ्याची डाळ शिजली का. आपण घातलेलं पाणी सगळं आटलं गेलेलं आहे आणि हरभऱ्याची डाळ शिजली आहे का आपण बघूयात. रंग तर बदलला आहे बरं का, अजून थोडीशी शिजायला पाहिजे, अगदी थोडीशी. अजून एक अर्धा मिनिट आपण झाकण ठेवूया. थोडासा पाण्याचा शिपका मारूयात का, म्हणजे पटकन शिजेल, अगदी थोडासा, हां, म्हणजे खाली लागणार नाही आपली डाळ. आणि झाकण ठेवूया. आपली डाळ चांगली शिजली गेली आहे, रंगही बदललाय. आता आपण हा लांब तांदूळ अगदी मोकळा शिजवून घेतलाय. एक वाटी तांदूळ शिजवला होता, तो आपण आता आपल्या डाळीमध्ये घालूया.
आता गॅस लहान आहे, त्याच्यात आपण तिखट एक लहान चमचा घातलाय. हा चिंचेचा कोळ काढून ठेवलेला आहे आपण, हा एक चमचा आपण घालूयात. आणि हे छोटे लहान चमचे भरून आपण मीठ घातले. हा भात आपण अलगद हाताने हलवून घेऊयात, म्हणजे सगळं चिंच, तिखट, मीठ आपल्या भाताला लागेल. आणि आता भात आपला सगळा मसाला लागलेला आहे भाताला, गॅस बंद करूयात. रावण भात म्हणा, रावण पोहे म्हणा, या सगळ्या ह्याच्यामध्ये भिजवलेली हरभऱ्याच्या डाळीचा वापर करतो. आणि रावण पिठल्यामध्ये आपण बेसन म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ वापरतो. माझं असं लक्षात आलं की या पदार्थांमध्ये भिजवलेली हरभऱ्याची डाळ किंवा बेसन याचा पुरेपूर वापर केला, त्यामुळे तिन्ही पदार्थ पौष्टिक होतात. असा हा आपला छान रावण भात तयार झाला. रावण भात करायला सोपा आहे आणि मुख्य त्याच्या नावामुळे तो अतिशय प्रसिद्ध आहे. नक्की करून बघा आणि अशा छान छान सोप्या रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपलं इंस्टाग्राम ते सुद्धा बघत राहा बरं का. धन्यवाद.